कागद नसून हा कागद आहे जी आर.
त्या बैठका घ्या. ज्या त्या
मंडळी आमची इथे नांदेड शहरातील आहे.
आपण बघितलं जागा असली तीच आमची प्रसिद्धी आम्ही समजतो.
त्यांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे.
सबसे पहले मैं आणि सांगा की जोपर्यंत माझ्या आज ओबीसी समाजाची प्रचंड अशी बैठक परिषद म्हणा या ठिकाणी संपन्न झाले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून पदाधिकारी या ठिकाणी आले होते आणि आजपासूनच या ठिकाणी समिती गठीत करण्यात येणार आहे आणि येणाऱ्या तीन दिवसामध्ये आंदोलनाची दिशा ठरवून गावागावामध्ये आंदोलन हे पोहोचणार आहे. ओबीसीचं आरक्षण हे आमच्या हातून हिसकावून नेलेलं आहे आणि ज्यांनी या आरक्षणाच्या विरोधामध्ये आमच्या विरोधामध्ये ज्यांनी सही केली ते महाराष्ट्राच्या या ठिकाणच्या राजकर्त्यांना आम्ही ज्या ठिकाणी जमिनीत गाडल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार या ठिकाणी ओबीसी बांधवांनी केलेला आहे. म्हणून ओबीसी मुक्त भटके आणि बलुतेदार समाजाची मोठी ताकद या नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण आमचे समाज बांधव यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून आलेला आहे. म्हणून हे ओबीसीचा खऱ्या अर्थानं हा विजयाचा दिवस आहे. उद्यापासून हे ओबीसी रस्त्यावर आपल्याला दिसेल. आमचा एकच नारा आहे, आमचा एकच नारा आहे, जो आमचा नारा एकच आहे, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी, एक ओबीसी. आमचा दुसरा नारा आहे, आप देखो आंखों से हम आएंगे लाखों से, आप देखो आंखों से हम आएंगे लाखों से. यानंतर ही बाईट आपले आमचे ओबीसीचे नेते अविनाशजी भोसीकर यांनी.
पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. डॉक्टर बी डी चव्हाण सर, आमचे नेते आणि सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही आता पूर्ण पुढचा निर्धार आता ठरवणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अ- अतिशय तीव्र पद्धतीने सर्व प्रकारे लोकशाही मार्ग असतील, त्या ठिकाणी सर्व संविधानिक मार्ग असतील, रस्ता रोको असतील, आंदोलन असतील, मोर्चे असतील, याच्या संदर्भातली सर्व स्ट्रॅटेजी या ठिकाणी ओबीसीची नांदेड जिल्ह्याची समिती आता सगळा निर्णय घेणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता निर्धार झालेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसीचा उमेदवार हा आ- आरक्षणवादी हा आरक्षणवाद्यालाच मतदान करेल, बाहेरच्या माणसाला मतदान करणार नाही. मूळ ओबीसीच त्या ठिकाणी एकत्र येऊन ही निवडणुका पार पडतील. सगळ्या प्रस्थापित लोक, जी लोक मूक गिळून गप्प बसली, काँग्रेस इथला असेल, बीजेपी असेल, शिवसेना असतील, राष्ट्रवादी असतील, इथल्या समूह प्रमुख जे आमदार खासदार मूक गिळून तिथं बसले, त्या सगळ्यांना या ठिकाणी तिथून येणाऱ्या काळामध्ये ओबीसी समाज धडा शिकवणार आहे आणि पूर्ण ताकदीनिशी नांदेडचा एक सगळा ओबीसी सत्तर ऐंशी टक्के ओबीसी सगळा पूर्णपणे एक झालेला आहे.
Audio Jungle.